निश्चितपणानं मला सहानुभूती मिळेल, कारण दहा वर्षापूर्वी मी ही निवडणूक लढवलेली होती आणि माझा पराभव झालेला होता. पण पराभव झाला म्हणून खचलो नाही किंवा थांबलो नाही किंवा मी घरी बसलो नाही. मी युवकांना संघटित करून या ठिकाणी चांगलं काम करत राहिलो. अनेक विधायक उपक्रम आम्ही राबवलेले आहेत, अनेक सामाजिक उपक्रम, सांस्कृतिक उपक्रम आपण राबवलेले आहेत. त्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचलेलो आहे, तळागाळापर्यंत पोहोचलेलो आहे. युवा शक्तीच्या कामाची ताकद, युवा शक्तीची ताकद आणि त्यामध्ये बलाढ्य अशा राष्ट्रवादी पक्षाची ताकद या माध्यमातून निश्चितपणानं ही निवडणूक आम्हाला सुखकर होईल असं मला वाटतं. माझा साहेबांच्यावर विश्वास होता गेले पाच वर्ष, कारण गेल्या निवडणुकीमध्ये ज्यावेळी त्यांनी मला थांबण्याचा सल्ला दिला होता, त्यांचा मान राखण्यासाठी, त्यांचा रिस्पेक्ट ठेवण्यासाठी मी थांबलो, मी संयम ठेवला, कुठेही आताताईपणा केला नाही, कुठेही बंडखोरी केली नाही आणि त्या थांबलेल्याचं फळ मला निश्चित मिळेल अशी खात्री होती. पवार साहेबांची वरचेवर माझी भेट होत होती आणि त्यांनी मला त्या ठिकाणी आधार देण्याचं काम केलं होतं. आमच्या गटामध्ये निश्चितच अस्वस्थता होती, कारण रोज वृत्तपत्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या बातम्या छापून येत होत्या, त्यामुळे लोक आमच्या गटाचे सुद्धा लोक अस्वस्थ होते. पण मला विश्वास होता की साहेब यावेळी दिलेला शब्द नक्की पाळणार आणि तो साहेबांनी पाळला आणि आज त्या सगळ्या चर्चेंना पूर्णविराम मिळाला असं म्हणायला काही हरकत नाही. राष्ट्रीय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची राष्ट्रीय पातळीवर आघाडी आहे, राज्य पातळीवर आघाडी आहे, त्यानुसार जिल्ह्यामध्ये सुद्धा आघाडीच आहे. आपण जिल्हा परिषद बघा किंवा महानगरपालिका बघा, त्यामध्ये आघाडी असल्यामुळं मला विश्वास आहे, मी आशावादी आहे की सगळ्याच नेते मंडळांची मला या निवडणुकीमध्ये साथ मिळेल. अजून काय तशी चर्चा झालेली नाही, कारण आत्ताच निवडणूक जाहीर, उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि जे काही करावं लागेल पक्षाच्या दोन्ही संयुक्तपणानं चालण्यासाठी ते प्रयत्न निश्चित आमच्याकडून आणि पक्षाकडून केले जातील. मंडलिक साहेब जिल्ह्यातील एक ज्येष्ठ नेते आहेत. गेल्या अनेक वर्ष त्यांनी या ठिकाणी समाजकारण, राजकारण केलेलं आहे, अनेक पदं भूषवलेले आहेत आणि आयुष्यामध्ये नेहमीच त्यांनी पुरोगामित्व राहून पुरोगामी विचारानं त्यांनी आपलं राजकारण, समाजकारण केलेलं आहे. आज ज्या वृत्तपत्रातून बातम्या येत आहेत की ते शिवसेनेत जातील किंवा अन्य कुठल्या पक्षामध्ये, तर मला असं वाटत नाही की ते पक्षांतर करतील, कारण आयुष्यभर त्यांनी काँग्रेसचा विचार मांडलेला, राष्ट्रवादी पक्षाबरोबर ते तीस चाळीस वर्ष होते, त्यामुळं मला वाटत नाही की ते पक्षांतर करतील. आणि मला त्यांना विनंती करायची आहे की आपण ज्या पद्धतीनं वीस वर्ष आपण लोकसभेमध्ये आपण आहात, आपण चांगलं काम केलेलं आहे. गेल्या निवडणुकीनंतर आपण मला अनेक वेळा सोबत घेऊन राजकीय वारसदार किंवा मानसपुत्र म्हणून अनेक ठिकाणी आपण कार्यक्रमामध्ये जाहीर वक्तव्य केलेलं आहे आणि भविष्यामध्ये दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये लोकसभेला मला मदत करणार असा शब्द आपण त्यावेळी निवडून आल्यानंतर दिलेला होता. त्यामुळं मला वाटतंय की ते तो शब्द पाळतील मी आशावादी आहे. मला अशी अपेक्षा आहे की त्यांनी मला मदत करावी. एक वडीलकीच्या नाक्या नात्यानं अनेक वेळा त्यांनी माझं कौतुक केलेलं आहे. परवासुद्धा अगदी चार दिवसापूर्वी त्यांनी सांगितले की हा धनंजय महाडिक हा मुलगा चांगला आहे आणि तो चांगलं काम करतो. म्हणजे त्यांना त्यांच्या मनात कुठेतरी माझ्याबद्दल एक सॉफ्ट कॉर्नर आहे आणि म्हणून मी आशावादी आहे की ते या निवडणुकीमध्ये मला त्यांनी मदत करावी अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. प्रसंगी मी त्यांना भेटण्यासाठी सुद्धा इच्छुक आहे, त्यांना घरी जाऊन सुद्धा मी विनंती करण्यासाठी तयार आहे. लोकशाहीमध्ये कुणी थांबावं कुणी उभं राहावं हे आपण सांगू शकत नाही. लोकशाही आहे, प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा, विचार मांडण्याचा अधिकार आहे. मी आशावादी आहे की मी निवडणूक लढवतोय आणि ते मला मदत करतील एवढंच मला वाटतं.
गेल्या वेळेसच्या मदतीची.
असं बार्गेन बोलणं मला योग्य वाटत नाही, पण निश्चितपणानं आम्ही मदत केलेले हे त्यांनी बऱ्याच वेळा जाहीरपणानं सांगितलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला मदत करावी ही अपेक्षा निश्चितपणानं माझी असणारच आहे. नाही, मी म्हटलं लोकशाही आहे, यामध्ये आपण काही सांगू शकत नाही, प्रत्येकाला अधिकार आहे, अनेक उमेदवार असू शकतील. मला वाटते कधी कधी चार पाच लोक उभा राहतील इथून. नाही, निश्चित माझी कुठेही त्यामध्ये अडचण नाही आहे. अनेक वेळा मी सांगितलेलं आहे की हे राजकीय वैरत्व जे असतंय, राजकारणामध्ये कुणीही कायमचा शत्रू नसतो आणि कुणीही कायमचा मित्रही नसतो. याची अनेक उदाहरणं आपल्यासमोर जिल्ह्यातली आहेत, राज्यातले आहेत. त्यामुळं या निवडणुकीमध्ये सुद्धा आघाडी असल्यामुळं आघाडीच्या नियमानुसार सर्वांनी गेलं पाहिजे या मताचा मी आहे आणि त्यासाठी जे काय करावं लागेल ते पक्ष सांगेल त्याप्रमाणे आम्ही करू. मला सपोर्ट मिळेल अशी मला आशा आहे. निवडणुका येत असतात, जात असतात. पाठीमागच्या निवडणुकीचा संदर्भ घेऊन पुढच्या निवडणुकीत जाणं हे मला माझ्या दृष्टिकोनातून चुकीचं आहे असं मला वाटतंय आणि आज मला वाटतं की सगळेच लोक मदत करतील. नाही नाही मी असंच एक सांगितलं की मला नाही वाट म्हणजे लोकशाही आहे, अनेक पक्ष आहेत, आपसारखा पक्ष आज आलेला आहे, शिवसेना भाजप आहे, शेतकरी संघटना आहे, त्यांची युती आहे, त्यामुळे आता तिसऱ्या आघाडीचा प्रयत्न चालू आहे. त्यामुळे उमेदवार असू शकतात असं मी म्हणतोय, म्हणजे असले पाहिजेत किंवा असणार हे मी सांगू शकत नाही, पण उमेदवार असतील.